margashirsh guruvar व्रत करताना उपवासासाठी खास पदार्थ तयार केले जातात. हे पदार्थ सात्विक आणि पचायला हलके असतात. व्रताच्या दिवशी गोड, पिवळ्या रंगाचे आणि पोषणमूल्य असलेल्या पदार्थांना विशेष महत्त्व दिले जाते. चला तर मग ते पदार्थ कोणते आहेत ते जाणून घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. एक. साबुदाणा खिचडी. साहित्य: साबुदाणा, शेंगदाणा कूट, बटाटे, तूप, हिरवी मिरची, लिंबाचा रस. कृती: साबुदाणा धुवून दोन ते तीन तास भिजवून ठेवा. बटाट्याचे बारीक तुकडे करून परतून घ्या. तूप गरम करून हिरव्या मिरच्या, साबुदाणा, शेंगदाणा पूड आणि मीठ टाकून हलक्या हाताने परता. लिंबाचा रस घालून सजवा. महत्त्व: हा हलका व सात्विक पदार्थ उपवासासाठी योग्य आहे. दोन. फळांचा सलाड. साहित्य: सफरचंद, केळी, पेरू, द्राक्षे, अननस, मध. कृती: सर्व फळे बारीक तुकडे करून एका वाडग्यात एकत्र करा. त्यात मध मिसळा आणि गार करून खायला द्या. महत्त्व: उपवासात ऊर्जा टिकवण्यासाठी फळांचा सलाड उपयुक्त आहे. तीन. राजगिरा लाडू. साहित्य: राजगिरा, गूळ, तूप. कृती: राजगिरा भाजून घ्या. गूळ वितळवून त्याचा पाक तयार करा. पाकात भाजलेला राजगिरा मिसळा आणि लाडू वळा. महत्त्व: राजगिरा लाडू पचायला हलके असून पोषणमूल्यांनी भरलेले आहेत. चार. उपवासाचे थालीपीठ. साहित्य: राजगिरा पीठ, शेंगदाणा कूट, उकडलेला बटाटा, जिरे, मीठ. कृती: सर्व साहित्य एकत्र करून पातळ पीठ भिजवा. तव्यावर तूप लावून थालीपीठ भाजून घ्या. महत्त्व: हे पौष्टिक आणि चविष्ट आहे. पाच. श्रीखंड. साहित्य: चक्कर म्हणजेच दह्याचे काढलेले पाणी, साखर, केसर, वेलची पूड. कृती: चक्क्यात साखर घालून चांगले फेटा. त्यात वेलची पूड आणि केसर घालून गार करा. महत्त्व: श्रीखंड हा देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी चांगला पर्याय आहे. सहा. साबुदाण्याची वडी. साहित्य: साबुदाणा, शेंगदाणा पूड, बटाटा, हिरवी मिरची, तूप. कृती: साबुदाणा भिजवून त्यात शेंगदाणा पूड, मीठ आणि बटाटा मिसळा. मिश्रणाचे वडे बनवून तुपात तळून घ्या. महत्त्व: हा कुरकुरीत पदार्थ उपवासाला चविष्ट पर्याय आहे. सात. उपवासासाठी पिठलं. साहित्य: ताक, शेंगदाणा कूट, जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर. कृती: ताकात शेंगदाणा कूट मिसळून त्याला जिरे व हिरवी मिरची फोडणी द्या. हे पिठलं उपवासाच्या भाकरीसोबत खा. महत्त्व: पीठ उपवासात भूक भागवण्यासाठी पोषणमूल्यांनी समृद्ध आहे. आठ. उपवास खीर. साहित्य: समा तांदूळ, दूध, साखर, वेलची पूड, सुकामेवा. कृती: समा तांदूळ दुधात शिजवा, त्यात साखर, वेलची पूड आणि सुकामेवा घालून गार करा. महत्त्व: गोड खीर महालक्ष्मी पूजेसाठी आदर्श आहे. नऊ. मखाना खिचडी. साहित्य: मखाना, शेंगदाणा कूट, बटाटा, तूप. कृती: मखाना तुपात भाजून घ्या. बटाटा आणि शेंगदाणा कूट घालून हलक्या हाताने परता. महत्त्व: मखाना पचायला हलके असून उपवासासाठी आरोग्यदायी आहे. दहा. सिंगाड्याच्या पिठाची पुरी. साहित्य: सिंगाडा पीठ, उकडलेला बटाटा, मीठ, तूप. कृती: सिंगाडा पीठ आणि उकडलेला बटाटा मिसळून पीठ तयार करा. छोटे गोळे वळून पुरी तळून घ्या. महत्त्व: उपवासात ऊर्जा देणारा चविष्ट पदार्थ. अकरा. लिंबू पाणी किंवा ताक. उपवासादरम्यान हायड्रेशन टिकवण्यासाठी हे दोन्ही पेय चांगले पर्याय आहेत. ताकात जिरे पूड आणि मीठ घालून तयार करा. बारा. उपवास बटाट्याची भाजी. साहित्य: बटाटे, तूप, जिरे, हिरवी मिरची, मीठ. कृती: उकडलेले बटाटे सोलून फोडी करा. तुपात जिरे आणि मिरची फोडणी करून बटाटे घाला. महत्त्व: हलकी, स्वादिष्ट भाजी. हे पदार्थ चविष्ट आणि उपवासासाठी योग्य असून शरीराला आवश्यक ऊर्जा आणि पोषण प्रदान करतात. टीप: व्रताच्या दिवशी कांदा, लसूण, मसालेदार पदार्थ किंवा तळलेले अन्न खाणे टाळा. सात्विक आणि नैसर्गिक पदार्थांचा समावेश करा, जे पचनास हलके आणि ऊर्जादायक असतील. नैवेद्य दाखवल्यावरच जेवण सुरू करा. हे पदार्थ margashirsh guruvar व्रताच्या दिवशी तुमच्या श्रद्धा आणि व्रताचे पालन करण्यासाठी योग्य ठरतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.